हाय हॅलो नमस्कार, मी Poonam Kumbhar. नवीन व्हिडिओमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत. तर आता दुपारची वेळ झालेली आहे आणि आम्ही आता फिरायला निघालो आहे. ह्यांना सुट्टी आहे, तर आम्ही आज फिरायचं प्लॅनिंग केलेलं आहे. तर कुठं जातोय, काय बघ, काय वेगवेगळं नवीन बघायला भेटतंय ते आपण बघूया. तर तुम्ही पण व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. तर हाय, आम्ही पोचलेलो आहोत लोकेशनवरती. तर आलोय आता, बघूया, जाऊया आतमध्ये. हॉटेल टिपटॉप इंटरनॅशनल तुम्ही बघू शकता, भरपूर गर्दी पण आहे. तर इथं ना मान्सून सेल लागलेला आहे, तर आपण बघूया काय आहे काय नाही, आतमध्ये काय काय घ्यायला भेटतंय. तर आम्ही आलेलो इथं खरेदीला. मस्त शॉ हे लागले, सेल आहे कपड्यांचा. बघूया आपण काय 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 घ्यायचंय हो तुम्हाला.
काय
हे हे बघताय ते
तीनशे पन्नासला आहेत पाऊच.
तो पण छान आहेत पाऊच.
हम्म. बघ बघू, मला उपयोगाही होऊ शकतात का याचा. एकच कप्पा असेल.
छान आहे. हा एकच मोठा आहे पण घ्यायचंय.
साडेतीनशे.
प्राइस जरा जास्त वाटते.
मला दोन तीन लागणार आहे तसे.
या हा हो काय असे टी शर्ट मोठे आहेत मला वाटतं.
Excuse me.
तीनशे रुपयाला आहे. हे पण छान आहे.
मस्त पिलो छान आहेत या.
पाचशे रुपयाला आहे.
हम्म. हे कवरचे पैसे आहेत खूप.
हम्म.
डिझाईन कवर आहेत.
छान आहे हो.
हम्म. छान. काय रेट आहे? पाचशे रुपये.
ठीक आहे, पुढं पिल्लूच दिसतात.
ते आपण ते हे बघितलेलं बघ. हां, येस. हे आपण तिकडे बघ, सिटी सिटीमध्ये बघितलं होतं.
आठशे रुपयाला आहे, आठशे पन्नास. हां,
तुझं
का बंद
हे डिझाईन रांगोळी
रांगोळी छान आहे.
फक्त चारशे रुपये, फक्त चारशे रुपये.
हम्म.
हे बघ, जर्किंग आहे इकडे.
पंधराशे रुपयाला आहे.
ब्लेझर आहेत ना, पंधराशे रुपये.
बघायचं का? नाही वाटत एवढं पंधराशे रुपये.
क्वालिटी नाही आहे,
काय किड्स वेअर कुठे आहे?
नाही आहे असं किड्स वेअर नाही आहे यांचं. चलो.
नाही, आम्ही बाहेर आलोय आणि आता बाहेर आल्यानंतर खाणं होणार नाही असं कधी होणारच नाही. तर आम्ही आता सँडविच घेतले आणि सँडविच खातोय. तर आम्ही आता घरी आलेलो आहोत. भरपूर काही फिरलो. तिथं ना मान्सून सेल होता, पण भरपूर गर्दी होती आणि पाऊस पण होता आणि जाताना पण खूप उशीर झाला होता. ट्रॅफिक पण भरपूर होतं, त्यामुळं काय असं घेता आलं नाही किंवा गर्दी पण भरपूर होती आणि व्यवस्थित असं बघता पण आलं नाही. तरी पण आम्ही एक दोन तीन वस्तू आणलेल्या आहेत, त्या तुमच्याशी दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी शेअर करेल, दाखवेन तुम्हाला काय काय शॉपिंग केली ती. तर आता आजच्या पुरतं एवढंच व्हिडिओमध्ये. आम्ही कुठं कुठं गेलो, काय केलं, कुठं मा सेल लागला होता ते तुम्ही नक्की बघा. आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.